नमस्कार श्रोते हो, श्री स्वामी समर्थ. व्यक्तीचा स्वभाव त्याच्या जन्मतारखेवरून पाहिला जातो, मात्र व्यक्तीचा जन्म महिनाही स्वभावासाठी तसंच त्याच्या व्यक्तिमत्वासाठी महत्त्वाचा असतो. त्यामुळे जानेवारी ते डिसेंबर या सर्व बारा महिन्यात जन्मलेल्या लोकांचा स्वभाव त्यांच्या जन्म महिन्यानुसार कसा असतो हे ज्योतिषशास्त्रानुसार जाणून घेऊयात. सर्वात आधी जानेवारी महिना. या महिन्यात जन्मलेले लोक अत्यंत महत्त्वाकांक्षी आणि गंभीर असतात. यांना शिकायला आणि शिकवायला आवडते. इतरांच्या कमतरतेकडे ते जास्त लक्ष देतात. लक्षात घ्या श्रोते हो, हे लोक जे आहेत जानेवारी महिन्यात जन्मलेले हे खूप कष्टाळू असतात आणि खूप संवेदनशील देखील असतात. इतरांना खुश कसे ठेवायचे हे त्यांना चांगलेच ठाऊक असते. आता पाहूयात फेब्रुवारी महिन्यात जन्म झालेल्या व्यक्तींचा स्वभाव. यांना नेहमी वास्तवात जगायला आवडते. ही माणसे फार बुद्धिमान आणि चतुर असतात. आपले ध्येय गाठण्यासाठी ते खूप मेहनत करतात. त्यांचे व्यक्तिमत्व मात्र बदलत राहते. हे लोक नाती अगदी प्रामाणिकपणे निभावतात. यांचा परिवार तसेच मित्रपरिवार फार मोठा असतो. यांना मित्रांसोबत फिरायला खूप आवडते. लहान छान गोष्टींवर यांना लवकर राग येतो. आता पाहूयात मार्च महिन्यातील ज्या व्यक्ती जन्म झाल्या आहेत त्यांचा स्वभाव कसा असतो. या महिन्यात जन्मलेली माणसे आकर्षक व्यक्तिमत्वाची असतात. यांचा स्वभाव लवकर उलगडत नाही. हे यात अतिशय शांतिप्रिय असतात. ही माणसे संवेदनशील आणि सेवाभावी असतात. श्रोते हो, पुढे जाण्याआधी कमेंट्समध्ये तुमचा जन्म महिना आणि तुमचा एखादा गुण नक्की सांगा. यांच्यातील म्हणजेच मार्च महिन्यातील जन्म झालेल्या व्यक्तींमध्ये यांच्यातील विश्वासू गुणांमुळे यांना मित्र जास्त असतात. यांना घराची सजावट करण्याची फार आवड असते. एप्रिल महिना. या महिन्यात जन्मलेली व्यक्ती जीवनात सक्रिय राहून पुढे जाणारी असते. यांचे व्यक्तिमत्व आकर्षक असते. या व्यक्ती इतरांची मदत करण्यास नेहमी तत्पर असतात. यांना धाडसी कामे करायला फार आवडतात. <clears throat> यांची स्मरणशक्ती देखील खूप चांगली असते. कधी कधी गडबडीत निर्णय घेऊन पश्चाताप करण्याची वेळ मात्र यांच्यावर येते, परंतु हे मनाने खूप खंबीर असतात. आता पाहूयात मे महिना. मे महिन्यात ज्यांचा <clears throat> जन्म झालेला आहे ती माणसे थोड्या जिद्दी स्वभावाची असतात. यांचे विचार स्थिर असून इतरांना स्थळ प्रभावित करतात. ही माणसे फार कष्टाळू असतात. प्रत्येक काम व्यवस्थितपणे पूर्ण करतात. त्यांना राग लवकर येतो. आता पाहूयात जून महिना. ज्या लोकांचा जन्म जून महिन्यामध्ये झाला आहे त्यांना चांगली दूरदृष्टी असते. ही माणसे विनम्र असतात. ही व्यक्ती उत्तम वक्ता देखील असते. सतत नवीन गोष्टी यांच्या डोक्यात सुरू असतात. कामासंबंधी जास्त विचार ते सतत करत असतात. अत्यंत संवेदनशील असतात. तसेच सतत बोलत राहणारी देखील असतात.
श्रोते हो, ही माणसे इतरांकडून खूप अपेक्षा ठेवतात आणि अपेक्षा पूर्ण झाल्या नाही तर राग आणि चिडचिड स्वाभाविकपणे करतात. आता पाहूया जुलै महिन्यात जन्म झालेल्या व्यक्तींचा स्वभाव कसा आहे. ज्यांचा जन्म हा जुलै महिन्यामध्ये झाला आहे त्यांना समजून घेणे थोडे अवघड जाते. या व्यक्ती अत्यंत शांत स्वभावाच्या परंतु तणावात असताना उत्तेजित होणारे असतात. ही माणसे खूप प्रामाणिक आणि भावूक असतात. इतरांची चिंता करतात, लहान सहान गोष्टी मनाला लावून घेतात व सहजपणे कुणालाही माफ करत नाहीत. आता पाहूयात ऑगस्ट महिना. या महिन्यात जन्मलेली माणसे गमतीशीर आणि हसतमुख स्वभावाची असतात. यांचा स्वभाव मोहून घेणारा असतो. सर्वांची काळजी ते सतत करत असतात. प्रत्येकाला मदत करणे हा त्यांचा स्वभाव असतो. यांना धाडसी कामे करायला फार आवडते. ही माणसे उत्तम नेतृत्व करणारी असतात, तर कधीकधी फार अहंकारी होतात. आता पाहूयात सप्टेंबर महिन्यात जन्म झालेल्या व्यक्तींचा स्वभाव. ज्या लोकांचा जन्म सप्टेंबरमध्ये झालेला आहे ते परिस्थितीप्रमाणे वागणारे असतात. इतरांच्या चुका काढण्यात ते माहीर असतात. यांची स्मरणशक्ती खूप चांगली असते. ही माणसे फार बुद्धिवान असतात, तसेच विश्वासू आणि प्रामाणिक देखील असतात. आता पाहूयात आपण ऑक्टोबर महिन्यात जन्म झालेल्या व्यक्तींचा स्वभाव. या महिन्यात जन्मलेल्या व्यक्तींना गप्पा टप्पा करायला खूप आवडते. यांना नवीन मित्र करायला देखील आवडते. त्यांना फिरायला, प्रवास करायला देखील फार आवडते. यांना कला आणि साहित्याची खूप आवड असते. ही माणसे सर्वांशी प्रेमाने वागतात. स्वप्नांच्या दुनियेत रमायला त्यांना खूप आवडते. आता पाहूयात नोव्हेंबर महिन्यात जन्म झालेल्या व्यक्तींचा स्वभाव. या महिन्यात जन्म घेणारी माणसे वेगळ्या पद्धतीने विचार करणारी असतात. बुद्धिमत्ता उत्तम आणि कल्पकता त्यांच्याकडे असते. त्यांचे व्यक्तिमत्व आकर्षक असते. या व्यक्तींना नवीन गोष्टी जाणून घेण्यात खूप उत्सुकता असते. या महिन्यात व्यक्ती या महिन्यातील व्यक्ती कधीही हार मानत नाहीत आणि मनमिळाऊ देखील ते असतात. तर श्रोते, आता पाहणार आहोत आपण सर्वात शेवटचा डिसेंबर महिन्यात जन्म झालेल्या व्यक्तींचा स्वभाव. एक डिसेंबरमध्ये एक डिसेंबरमध्ये जन्मलेली व्यक्ती खूप प्रामाणिक आणि मनमिळाऊ असते. दोन, यांना खेळायला आणि गप्पा मारायला आवडते. ह्या व्यक्ती फार महत्त्वाकांक्षी असतात. यांचा स्वभाव गमतीशीर असल्यामुळे त्यांची प्रत्येकाशी पटते. ही माणसे नेहमी स्वतंत्र राहणे पसंत करतात. तर आपला जन्म कोणत्या महिन्यात झाला आहे ते देखील मला कमेंट्समध्ये आपण नक्की सांगा आणि मी सांगितलेले जे विचार होते ते तुमच्याशी मॅच होत आहेत का नाही ते देखील मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये आणखी माहिती घेऊन. धन्यवाद.